नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन पेपर क्रमांक 2 इतिहास या विषयासाठी आपण टॉप 13 मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन आपण डिस्कशन करणार आहोत. हे तीसही प्रश्न प्राचीन इतिहासावर आधारित आहे. महाराष्ट्र सेट पेपर 2 मध्ये टोटल 10 युनिट्स आपल्याला अभ्यासक्रमामध्ये आहे आणि लक्षात घ्या, यापैकी 3 जे आपल्या युनिट्स आहे ते पूर्णतः अँशियंटच्या भागावर आधारित आहे. परीक्षेचं पॅटर्न किंवा क्वेश्चन पेपर जरी आपण डिस्कशन केलेलं, त्याला ॲनालाइज केलेलं किंवा लास्ट 5 वर्षाच्या प्रश्नपत्राचं जरी तुम्ही संच जरी अभ्यास केलं, तुम्हाला लक्षात येईल की मॅक्सिमम क्वेश्चन जे आहे ते आपल्या अँशियंटच्या भागावर विचारले जातात. त्यामुळे अँशियंटचं खूप व्यवस्थितरित्या आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि आपल्या अँशियंटच्या अभ्यासाला आणखीन समोर नेण्यासाठी, आपल्या हिस्ट्री पेपरचं प्रिपरेशन आणखीन बूस्टअप करण्यासाठी आणि 200 पैकी मॅक्सिमम स्कोअर करण्यासाठी मित्रांनो, कारण पेपर 2 200 गुणांसाठी असतो आणि पेपर 1 100 गुणांसाठी, ओव्हरऑल 300 गुणांचा आपला पेपर आहे. त्यापैकी मॅक्सिमम आपल्याला स्कोअर करण्यासाठी हिस्ट्री या विषयामध्ये कंप्लीट कोर्स देखील अवेलेबल आहे. याची बॅच 10 तारखेपासून आपण सुरू करीत आहोत, ज्यामध्ये डेली 7 PMला रोज रात्री 7 वाजता सेशन असतात लाईव्ह. लाईव्ह तुम्ही पाहिजे तितक्यादा रेकॉर्डेड फॉर्ममध्ये बघू शकता. हिस्ट्रीसाठी अनेक बुक अवेलेबल आहे, पण आपल्या नोट्स जरी आपण यूज केलं तरीही एक्झामिनेशनसाठी खूप बेनिफिशियल होणार आहे. PYQs आहे, लास्ट 10 वर्षाचा प्रश्न संच आपल्याला अभ्यास करायचा आहे, MCQs आहे आणि 1 इयर्स व्हॅलिडिटी सोबत हा हिस्ट्रीचा कोर्स अवेलेबल आहे. पेपर 1 फ्री आहे, कारण Maharashtra SET examination paper 1 paper 2 असे 2 पेपर असतात. 300 गुणांसाठी हा पेपर होतो, त्यापैकी 200 गुण हे आपल्या हिस्ट्रीवर आधारित आहे. त्यामुळे 10 नोव्हेंबरपासून आपली बॅच सुरू होत आहे. बॅच जॉईनिंगची फीज 12,000 आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 8,000 मध्ये पेपर 2 इतिहास आणि पेपर 1 असं दोनही पेपर अवेलेबल आहे. आणि लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 1 वर्ष 10 नोव्हेंबरपासून जरी जॉईन केलेलं तरीही 2026ची महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनपर्यंत त्याची व्हॅलिडिटी असेल. ऑफिशियल नंबर्स इथे दिलेले आहेत, त्यांवर कॉन्टॅक्ट करा. चला आपण सुरुवात करूया आपल्या सिरीजला. क्वेश्चन आहे, डॅश या पितळी चलनी नाण्यांच्या माध्यमातून सर्व आर्थिक व्यवहार चालायचे. आता हे कुठलं नाणं आहे ज्या माध्यमातून, हे पितळ नाणं कुठलं आहे ज्याच्या माध्यमातून आर्थिक व्यवहार व्हायचे? ए कथा, बी होण, सी वराह, की ड शिवराई. सो हे पितळी कथा आहे ज्या माध्यमातून काय व्हायचं, आता लक्षात घ्या, पितळी चलन नाण्यांचं हे एक प्रकार आहे. ठीक आहे, सर्व आर्थिक व्यवहारासाठी हे वापर केलं जायचं. त्यानंतरच जोड्या लावायची आहे आपल्याला. इथे गट अ आहे आणि हा गट ब आहे. गृहसूत्रातील विधी मधील देवता, बौद्ध सूत्र मधील देवता, ब्राह्मण ग्रंथानुसार लोकप्रिय देवता आणि चौथा आहे जैन ग्रंथातील महत्वाचं देवता. ब गट आहे पर्जन्य, शक्र, ब्रह्म. ब आहे गंगा, यमुना, कल्पवृक्ष. स आहे इंद्र, पर्जन्य, वैश्रवण, कुमार, उमा, वशिनी. तर मला सांगा याचं योग्य उत्तर आहे पहा, गृहसूत्रामधील देवता, विधीमधील देवता आहे ते म्हणजे इंद्र आणि पर्जन्य, म्हणजे एक साथी तीन लावलं. बौद्ध सूचनांमधील देवता पर्जन्य, शक्र आणि ब्रह्म. ब्राह्मण ग्रंथानुसार लोकप्रिय आपल्याला दिसून येतं वैश्रवण, कुमार, ठीक आहे, आणि जैन ग्रंथानुसार गंगा, यमुना आणि कल्प वृक्ष. ठीक आहे, चल तर गृहसूत्रात घरगुती विधींमध्ये इंद्र, पर्जन्य यांचा उल्लेख आहे. बौद्ध सूत्रांमध्ये आपल्याला दिसून येतं की पर्जन्य आणि ब्रह्मांचा उल्लेख आहे. ब्राह्मण ग्रंथानुसार आपल्याला दिसून येतं वैश्रवण, कुमार, उमा हाई मावती, वाशिणी म्हणजे दुर्गा, म्हणजे देवी देवतांचं पूजेचा उल्लेख आहे. आणि जैन ग्रंथानुसार जैन ग्रंथात नंदी, कल्पवृक्ष हे प्रतिकात्मक देवता महत्वाचे आहे. समोर आहे अजातशत्रू बुद्धांच्या भेटीस गेल्याचे दृश्य कोणत्या शिल्पात कोरलं आहे? A Bharhut, B Sarnath, C Sanchi की ड अजंठा. तर हे कोरलं आहे भारहूत शिल्पात. भारहूत हे प्राचीन बौद्ध स्मारक जिथे बुद्धांच्या जीवनातील विविध घटनांचं शिल्पांकन केलेलं आहे. समोर आहे पोरस राजाचे राज्य कोणत्या दोन नद्यांमधील प्रदेशात होतं? ए सिंधू व झेलम, बी आहे झेलम आणि गंगा, सी आपलं क आहे झेलम आणि चिनाब आणि ड आहे काबूल आणि सिंधू. योग्य उत्तर आहे झेलम आणि चिनाब. प्राचीन ग्रंथानुसार राजा पोरस यांचं राज्य जे आहे झेलम आणि चिनाब नद्यांच्या दरम्यान आहे. ओके, ह्यानुसार योग्य उत्तर आपलं ऑप्शन क्रमांक क आहे. समोर जाऊया. बुद्धांच्या मते मानवी जीवनावर प्रभाव गाजवणारे मूलभूत तत्व कोणते? ए लालसा, ब दुःख, क आहे तारण आणि ड आहे निर्वाण. सो बुद्धांच्या मते दुःख जे आहे मानवी जीवनात प्रभाव गाजवणारे महत्वाचे तत्व आहे. ठीक आहे, दुःख पहा काय आहे इथे. बुद्धांनी आपल्या शिकवणीत सांगितले मानवी जीवनात मूलभूत प्रभाव टाकणारं जे तत्व आहे ते म्हणजे दुःख. म्हणतात की जीवनात दुःख अपरिहार्य आहे आणि दुःखाचं काहीतरी कारण आहे, पण दुःख निवारणाचा मार्ग आहे ज्याला आपण अष्टांग मार्ग म्हणतो. त्यांचा मार्ग जर समजून घ्यायचा आहे तर मोक्ष म्हणजे निर्वाण साधता येते. तर हे चार आर्य सत्य आहे. लालसा, ठीक आहे, तारण म्हणजे लालसा म्हणजे दुःखांचं कारण आहे, तारण मार्ग किंवा उपाय, निर्वाह म्हणजे अंतिम अवस्था, दुःखाचं शेवट म्हणजे निर्वाण. समोर जाणार आपण सर्वसामान्य गृहस्थांसाठी बौद्ध धर्मातील नियमावलीला काय म्हणतात? अ पंचशील, ब आहे दशशील, क आहे त्रिरत्न आणि ड आहे आर्यसत्य. तर गृहस्थांसाठी जी नियमावली आहे तिला त्रिरत्न असं म्हणतात, बुद्ध, धम्म आणि संघ. समोर भगवान बुद्धांनी आर्यसत्यांची प्रथम घोषणा कुठे केली? राजघराणे, बी सारनाथ, क बुद्धगया की कुशीनगर. तर केलेली आहे सारनाथ येथे. ठीक आहे, तर भगवान बुद्धांचं निर्वाह प्राप्त केल्यानंतर चार आर्यसत्य आणि प्रथम घोषणा ही सारनाथला झालेली. ठीक आहे, आणि आपण नंतर बघतो की समोरचा प्रश्न आहे, जैन धर्मीयांच्या प्रतीक्षांपैकी खालील कोणती प्रतिज्ञा भगवान महावीरांनी समाविष्ट केली? आता बघा, ए आहे अस्तेय, ब आहे अपरिग्रह, सी आहे अहिंसा आणि चौथा आहे ब्रह्मचर्य. तर आपल्याला चौथं आर्यसत्य पाहायला भेटतं किंवा प्रतिज्ञा, ती म्हणजे ब्रह्मचर्य. कोणी दिलं आहे? महावीर स्वामी. ठीक आहे, ब्रह्मचर्य म्हणजे भिक्षूंना पालन करायचं महाव्रत सांगितलं, ज्याला आपण ब्रह्मचर्य असं म्हणतो. समोर जाऊया. जरी बौद्ध तत्वज्ञानात देवतांना स्थान नव्हते तरी वैदिक देवतांपैकी एकाला बौद्ध परंपरेत महत्त्व प्राप्त झाले. तर ते देव कोण होते? अ इंद्र, बी वरुण, सी मित्र आणि चौथा आहे अग्नी. तर ते होते मित्रांनो वरुण. ठीक आहे. इंद्र, बौद्ध ग्रंथांमध्ये इंद्राला जे आहे महत्त्व आहे. ठीक आहे, का बरं? कारण धर्मरक्षण करणारा आणि बौद्ध उपदेशांचं संरक्षण म्हणून जे आहे ओळखलं जातं. समोर आहे, खालीलपैकी कोणता ग्रंथ बौद्ध धर्माशी संलग्न आहे?
पहिला आहे शिल्पाधिकारम, ब आहे मणिमैखल्ले, क आहे शिवचिंतमन आणि चौथा आहे तिरुकुरल. तर मणिमैखलाई हा ग्रंथ जो आहे बौद्ध धर्माशी निगडीत आहे. बघा कसं, मणिमैखल्ले हा बौद्ध धर्माशी संबंधित आहे, शिल्पाधिकारम हे जैन परंपरेशी, शिवचिंतामण हे हिंदू धर्माशी आणि तिरुकुलर हा तमिळ साहित्याचा प्रसिद्ध ग्रंथ आहे, ज्यामध्ये नीतिशास्त्र आणि जीवनतत्व सांगितलं आहे. समोर धम्मचक्र प्रवर्तन मुद्रा कशाशी संबंधित आहे? अ शिव, बी बुद्ध, सी सूर्य आणि चौथा आहे इंद्र. तर हे बुद्ध यांच्याशी संबंधित आहे. समोर जाणार, जैनांनी कोणाच्या नेतृत्वाखाली दक्षिणेत आगमन केलं? ए भद्रबाहू, ब स्थूलभद्र, स्थलबाहू, ब स्थलबाहू, क आहे वर्धमान महावीर आणि ड आहे त्रिरत्नदास. तर लक्षात घ्या, योग्य उत्तर आहे भद्रबाहू. भद्रबाहू जैन आपल्याला आचार्य दिसून येतं आणि लक्षात घ्यावं लागेल आपल्याला की चंद्रगुप्त मौर्यांचं जे शिष्यत्व भद्रबाहूंचं शिष्यत्व चंद्रगुप्त मौर्यांनी स्वीकारलं होतं. समोर जाणार आपण, समोरचा प्रश्न आहे डॅश यांनी आजीवक पंथाची स्थापना केली. कोण आहे? अ गौतम बुद्ध, ब महावीर स्वामी, क मखलीपुत्र गोसाल आणि चौथा आहे जुना कसाबा. तर मखलीपुत्र गोसाल यांनी आजीविका संप्रदायाची स्थापना केली. ठीक आहे, तर लक्षात घ्या, हे एक प्राचीन धार्मिक पंथ आहे ज्यांचं पालन करणारे मुख्यतः विश्वास, कर्म, नियती आणि जीवनातील घटना हे पूर्वनियोजित आहे असं त्यांचा विश्वास होता. आजीवक पंथांचं हा आजच्या काळातील डॅश या घराण्यांमध्ये स्थापन झालं. A Madhya Pradesh, B Himachal Pradesh, C आहे अरुणाचल प्रदेश आणि ड आहे उत्तर प्रदेश. सो आजीवक पंथ हा उत्तर प्रदेश राज्यांमध्ये स्थापन झालेला आहे. ठीक आहे, म्हणजे मगध राज्य, बिहार, उत्तर प्रदेश क्षेत्रामध्ये जे आहे मखलीपुत्र गोसाल यांनी पर्टिक्युलर या पंथाची जी आहे स्थापना केलेली आहे. समोरचा प्रश्न आहे डॅश या मौर्य सम्राटाच्या काळात आजीविका पंथ लोकप्रिय झाला. ए बिंदुसार, बी आहे बिंबिसार, सी आहे चंद्रगुप्त आणि ड आहे अजातशत्रू. तर मौर्य सम्राट हे बिंदुसार होते ज्यांच्या टाइम पिरियडमध्ये आजीवक संप्रदाय लोकप्रिय झालेलं. ठीक आहे, चला समोर जाणार आपण. 14व्या शतकापर्यंत डॅश या दक्षिण भारतातील राज्यात आजीविका पंथांचं अस्तित्व टिकून होतं. अ कर्नाटक केरळ, ब तमिळनाडू तेलंगण. केरळ, क आहे केरळ आणि तेलंगण आणि ड आहे कर्नाटक व तमिळनाडू. योग्य उत्तर आहे कर्नाटक व तमिळनाडू. 14व्या शतकापर्यंत कर्नाटक आणि तमिळनाडू हा दक्षिण क्षेत्र भारतातील राज्य ज्यामध्ये राज्यांमध्ये आजीवक पंथ जे आहे त्यांचं अस्तित्व होतं. ठीक आहे, चला समोर जाणार आपण. बिंदुसार या मौर्य सम्राटाच्या काळात आजीवक पंथांचं तत्वज्ञान कुठपर्यंत पोहोचलं? अ बाली व गुजरात, ब आहे श्रीलंका व राजस्थान, क आहे श्रीलंका गुजरात आणि ड आहे बाली आणि राजस्थान. तर हे श्रीलंका गुजरातपर्यंत पोहोचलेलं आहे. ठीक आहे, चला पश्चिम भारत आणि दक्षिणेत श्रीलंकापर्यंत आजीविका संप्रदायाचे तत्वज्ञान यांनी पोहोचविले आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो बघा, हे ऑफिशियल नंबर्स आहे, आपल्याला स्क्रीनवर विजिबल आहे बरं. या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि 10 तारखेपासून आपल्या हिस्ट्रीची बॅच जी आहे ते सुरू होत आहे. तर या बॅचला तुम्ही जॉईन करा. यातून काय होईल, आता लवकरात लवकर आपल्याला महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं नोटिफिकेशनसुद्धा दिसेल आणि नोटिफिकेशन आल्यानंतर अभ्यासाला सुरुवात करण्यापेक्षा जर आपण पूर्वनियोजन केलेलं तर सुनियोजितरित्या आपला अभ्यास होईल आणि एक्झामिनेशनच्या पूर्वीच आपलं संपूर्ण घटक हा कव्हर होईल. तर सेशन आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. अशाच प्रकारे व्हिडिओ लेक्चरला बघत चला. Thank you so much.